नमस्कार, मी साक्षी अनासने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. भाजपाच्या गाव चलो अभियानाला ग्रामस्थांचा उदंड प्रतिसाद. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांच्याकडून योजनांबाबत जनजागृती. भारतीय जनता पार्टीचे गाव चलो अभियानास कळवण तालुक्यातील अभोणा या गावातून जोमात सुरुवात झाली असून केंद्र शासनाच्या विविध योजनांचे पत्रक घरोघरी दिले जाऊन अभियानाच्या माध्यमातून जनजागृती केली जात आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदार तथा केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी मतदारसंघातून अभियानाची सुरुवात करताना स्वतःच्या गाववेशीला प्राधान्य देत ग्रामीण आदिवासी जनतेपर्यंत केंद्र व राज्य शासनाच्या कल्याणकारी योजना पोहोचवण्यासाठी हा उपक्रम देशभर राबवला जात असल्याचे यावेळी सांगितले. याप्रसंगी भारतीताई पवार बोलताना म्हटल्या की, यावेळी अभोणा गावातील अभियान रॅलीतून व्यावसायिक, दुकानदार, भाजी विक्रेते, विद्यार्थी, बचत गट महिला, घरकुल लाभार्थी, गृहिणी, शेतकरी बांधव अशा सर्व घटकांशी प्रत्यक्ष भेटीद्वारे भारती पवार यांनी संवाद साधला. तसेच भाजी विक्रेत्यांकडून भाजी खरेदी करून युपीआय पेमेंटने त्यांना पैसेही पाठवले. कळवण तालुक्यातील ग्रामीण भागात छोट्या भाजी विक्रेत्यांकडून युपीआय डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून पैशाची देवाणघेवाण होत आहे, याचा मनस्वी आनंद होत असल्याचे केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांनी यावेळी सांगितले. गाव चलो अभियानाच्या माध्यमातून कळवण तालुक्यातील तिरहळ खुर्द तसेच जामशेत, अंबुर्डी येथील गावांना देखील भेटी देऊन भारतीताई पवार यांच्या स्वतःच्या गावात असलेल्या अडीअडचणी, कांदा उत्पादक शेतकरी यांच्या अडचणी तसेच प्रास्ताविक जामशेत धरणाबाबत देखील त्यांनी स्थानिकांशी चर्चा केली. केंद्र व राज्य शासन स्तरावरील योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसोबत मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याची जाहीर कबुली यावेळी भारती पवार यांनी दिली. कळवण पंचायत समिती अंतर्गत तसेच तहसील स्तरावर विविध योजनांच्या अंमलबजावणीची प्रत्यक्ष कारवाई योग्य प्रकारे होत आहे का, किती गरजू वंचित लाभार्थ्यांपर्यंत मिळाला आहे, या संदर्भात आढावा बैठकीच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री भारती पवारांनी माहिती घेतली. गाव चलो अभियानाच्या यशस्वीतेसाठी तालुका प्रमुख दीपक खैरनार, स्वीय सहाय्यक रुपेश शिरोडे, प्रवीण रौंदळ, मंडल प्रमुख राजेंद्र ठाकरे, कृष्णकुमार कामळस्कर, गोविंद कोठावदे आदींसह कळवण तालुक्यातील भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पैसे टाकतो ना, इथं आवाज येतो, पैसे प्राप्त झाले. हो.
तुम्हाला आवडतं काय? सोपी आहे ना? आणि कुठूनही कोणी आलं आणि बँकवाले बँकेत पैसे जमा, पेन्शनची याची पेन्शन.
एकच घर राहून गेलं. नाही, तिथं महिला थांबलेल्या आहेत. तसं काही मानू नका, आपण सब मिलके तेच ना.
नाही नाही, पण आमची एकच इच्छा आहे की आमची एकच इच्छा आहे की
दुपारी आमची प्रशासनाबरोबर मीटिंग देखील आहे.
त्याच्यात वेगवेगळ्या मुद्द्यांवर, आपल्या असणाऱ्या अडचणींवर चर्चा होणार आहे. दिवार लेखन होणार आहे. त्याच्यामध्ये पक्षाची जी भूमिका आहे, आमची चिन्ह आहे, त्याच्यात आम्ही दिवार लेखन करणार आहोत. मला असं वाटतं की ह्या एकंदरीत सगळ्या ऍक्टिव्हिटीज करत करत एक आपल्या माणसांना भेटणं चालू होतं. आपली मंडळी वाट बघत असतात वर्षानुवर्ष. आता काही घरांमधली लोक भेटली, ताईंनी सांगितलं की ताई तुम्ही खूप दिवसांनी भेटल्या आणि त्यांना एक आनंद होतो की दिल्लीत काम करत असताना तिथून ताई आज इथपर्यंत पोहोचली. मला वाटतं भारतीय जनता पार्टीने घेतलेला हा उपक्रम हा एक आपलेपणा दाखवणार आहे. आपल्यातला व्यक्ती आलाय. आता मी त्या ताईंच्या घरी आली, त्यांना या
भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारती ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारती ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारती ताई तुम आगे.
येस मराठीसाठी संदीप पाटील, कळवण. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस मराठी न्यूज यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस मराठी न्यूज.